हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आपण परत कामावर आलो आहे. काल आपण बाहेर गेलो होतो, तर तुम्हाला माहितीच आहे, ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असेल आपण कशासाठी गेलो होतो. तर आज परत आपण प्रपंचाच्या कामामध्ये आहे, प्रपंच करतोय म्हणजेच कामावर आलो आहे. तर आजचा पण ब्लॉग कसा होतो संपूर्ण ब्लॉग बघा. कामामधून महिन्यातून 2-3 वेळा मी गुरुसेवेसाठी जात असतो आणि इतर दिवस कामामध्ये असतो, कामावर जातो आणि गुरुसेवा पण करतो. तर आपल्याला प्रपंच पण करायचा आणि परमात्मा पण करायचा आहे. तर तो कशा प्रकारे करायचा आहे तुम्ही माझ्या याच्यातून बघितलाच असेल आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये पुढं पण बघायला मिळणार आहे की मी प्रपंचातून वेळ कसा काढतो आणि गुरुसेवेत कसा वेळ देतो, दोन्ही गोष्टी करतो समान. तर आजचा ब्लॉग कसा होतो संपूर्ण ब्लॉग पाहत राहा. आज मी कामावरती आहे. टोमॅटो कसे झाले आहेत, वरती पाऊस बघा पूर्ण काळा काळा झालाय. फुलकळी खूप लागली आहे आणि टोमॅटो पण लागले आहे. आणि आता आपण याची बांधणी करतोय. हे बघा, हे बघा टोमॅटो बघा, गुच्छेचे गुच्छे खाली पण आहे, इकडे पण लागले आहेत. आणि सरी बघा पूर्ण पॅक झाली आहे आता. मस्त आहे ना टोमॅटो. आणि तुम्हाला माहिती आहे का याला भाव किती आहे आता टोमॅटोला? आता सध्या भाव पूर्ण डाऊन आहे, 100च्या आतच भाव चालू आहे. तर भाव वाढला पाहिजे, नाहीतर एवढी मेहनत काहीच उपयोगाची नाही शेतकऱ्याची. भांडवल खूप लागतो, खर्च केलेला असतो शेतकऱ्यांनी, कारण त्याचा भांडवल पण निघाला पाहिजे आणि त्याला पण प्रॉफिट झाला पाहिजे, बरोबर आहे ना. तर अशा आहे टोमॅटो. मित्रांनो, टमाटे बांधायचं काम चालू आहे आणि आज आपण नाही का या टोमॅटोची पहिली बांधणी केली होती आणि आज परत याची आता दुसरी बांधणी करतोय. आणि इकडे बघा, हा जो वरचा प्लॉट आहे ना त्याच्यात फिटिंग आपण काल परवा करत होतो, तर त्याची बांधणी पण झाली आहे. 7-8-10 सऱ्या बाकी आहे, त्याचे बांबू कमी आल्यामुळं मालकाने अजून बांबू काही आणले नाही. तर टोमॅटोचा मालक बांबू आणायला गेला आहे, तर त्याची आपण उद्या फिटिंग करून बांधणार आहे. तोपर्यंत आम्ही आता दुसऱ्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये दुसरी बांधणी करतोय. आता दुपारची वेळ आहे, आता जेवणाची सुट्टी पण होणार आहे, तर आता आम्ही जेवायला पण जाणार आहे. आता सरी पण आपली झाली आहे, तर म्हणलं आता चला थोडा बसूया आणि जेवण करायला जाऊया. तर आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये सांगा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या.